सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव Atharv Kiran Dabhade, इयत्ता पाचवी, जिल्हा परिषद आदर्श शाळा मातोरी. मी आज तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचे भाषण करणार आहे. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो शान जोपतो तुफान मातीचा राजा, सन्मान राखतो शान जोपतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचे आदर, शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन, अशी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहल जर प्रेमाची निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. चारशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कुटशास्त्रांचे एक कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजातही पवित्राचे स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती. स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातील रक्त सळसळायला लागते आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करताना महाराजांकडे सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता, म्हणून सुरुवात ही शून्यातूनच झाली. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणारा मी इतकाच मोठा नाही, तर त्यांच्याबद्दल जेही मला कळले ते मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. स्व छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडाला घेऊन फिरतो आणि अपयशी करतो आत्महत्याने लावतो बाटली तोंडाला आणि जेव्हा शिवजयंती करतो वाद, करतो भांडणे फक्त त्यांच्याच जन्मतारखांवरून. आपण काय आदर्श घेत आहोत राजांचा? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कोणत्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधी पंचांग पाहिले नाही. मित्रांनो, आज खरी गरज आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांना समजण्याची. मित्रांनो, आज सरकारला निर्भय पथक नेमण्याची पाळी आली आहे, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना इथं घडू लागल्या आहे. म्हणजे आतापर्यंत लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता, जिंकून दुनिया सारी सिकंदरीचेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पाचशाहीशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पाचशाहीशी याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रजा घेताना एवढेच म्हणतो, मुक्या मनाने की तू दूर शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने की तू दूर शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील पुढची तोफांचे चौघडे, तुझे पोवाडे गातील पुढची तोफांचे चौघडे. प्रौढाप पुरंदर क्षत्रिय राजा विराट श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय.